LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा, गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडल्याची माहिती. 15 ते 16 लाखांची रोकड लंपास केल्याचा अंदाज. सांगलीच्या बुधगाव येथे बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा टाकण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. यावेळी चोरट्यांकडून 15 ते 16 लाखांची रोकड लंपास करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर हा दरोडा टाकण्यात आला असून गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन फोडण्यात आली. यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली असून 4 दिवसापूर्वी एटीएम मशीनमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेकडून 20 लाखाची भरणा करण्यात आली होती. त्यामुळे सुमारे 15 ते 16 लाखाची रोकड एटीएममध्ये असण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत तपास सुरू केला आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.